कोणी पाडलं? कोणी पाडला ट्रक?
टेम्पोवाला.
कधी?
आता. एकदम फुल एकदम स्पीड मध्ये आला.
कुठे टेम्पो?
आम्ही थांबवतो तरी आमचं नाही ऐकलं पाहिजे. आम्ही जर थोडं अजून पुढं असतो तर आम्ही आम्ही तरी त्याला पीछे चालतो. त्याला मला उडवलं असतं त्यानं. मग पिलेला होता ते वाटतं. आहे ना. कॅमेरा पण माहीत पुढं. इकडचं आहे ना.
अ, कल्याण डोंबिवली महानगरपालिकातर्फे कल्याण रेल्वे स्टेशन पश्चिम येथे स्मार्ट सिटीचं काम चालू आहे. सदरचे काम आता जवळजवळ ऐंशी टक्के झालेलं आहे. जे मेन काम आहे, जे स्टेशनवर स्टील गर्डर पिलरवर ठेवायचे आहेत आणि त्यामुळे स्टील गर्डर आणून ठेवलेले आहेत त्यांनी ऑलरेडी. आता ते पिलरवर ठेवले असल्यामुळे आपल्याला तिथं वाहतूक जास्त होणार नाही याची दक्षता घ्यायची आहे. त्याकरिता आपण मोठ्या बसेस ज्या आहेत, ज्या बसस्टँडवर येतात, त्यांना आपण डायव्हर्शन देऊन बाईच्या पुतळ्याकडनं प्रेम ऑटो, आधारवाडी सर्कल, दुर्गाडी सर्कल, पत्रीपूल, मग इकडे पत्रीपूल मार्गे गुरुदेव हॉटेलमधून एंट्री करतील, बसस्टँडवर जातील, बसस्टँडवरून रिटर्न त्याच मार्गे परत जातील, असा आपण फेरबदल केलेला आहे. त्याच्यासाठी आपण नोटिफिकेशन पण केलेलं आहे. आठ दहा दिवस अगोदर आपण बोर्ड पण लावले आहेत मोठे मोठे. तसेच Social मीडियावर देखील आपण मेसेज आव नागरिकांना आवाहन केलेलं आहे, तो मेसेज व्हायरल केलेला आहे. सदरचे काम हे जवळजवळ एक दीड महिना चालणार आहे असं त्यांच्याकडनं आम्हाला समजलेलं आहे.